एकदा सगळे हात वरती करा बरं. सगळे जागे आहेत ना का लागल्या भुका लगेच? नक्की. खरं तर काल एकाही व्यक्ती समोर साधा शब्द उमटला नाही. काल काल एकाही व्यक्ती समोर साधा शब्द उमटला नाही. फुले शाहू आंबेडकर वाचल्यावर आज बोलतो जगाशी. फुले शाहू आंबेडकर वाचल्यावर आज बोलतो जगाशी. अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध. शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला सुद्धा हात लावू नका, अन्यथा तुमचे हात कलम केले जातील, असं आपल्याच सैन्याला सांगणारे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या राजानं आरक्षणाची मुहूर्तमेढ रवली आणि त्याच आरक्षणाच्या माध्यमातून इथल्या दलितांना, इथल्या आदिवासींना, इथल्या मागासवर्गीयांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम ज्या महापुरुषानं केलं ते राजर्षी शाहू महाराज. ज्या महापुरुषामुळं आमच्या घराघरापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचली ते महात्मा ज्योतिबा फुले. ज्या महापुरुषामुळं आज आम्ही मानाचं, अभिमानाचं, नवे नव्हे तर सन्मानाचं जीवन जगू शकतो ते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, असं म्हणत फक्त महाराष्ट्रात नाही, फक्त भारतात नाही, तर बाबासाहेबांचा विचार छत्रपती शिवरायांचे पोवाडे ज्या महापुरुषांना थेट विदेशात पोहोचवले ते कॉम्रेड अण्णाभाऊ साठे. खरं तर उगाच नाही बहरला निसर्ग या जगाचा, उगाच नाही बहरला निसर्ग या जगाचा, रक्ताचं पाणी केले मूळ निवासीने आणि जगवतो साऱ्या जगाला. इतके मोठे काम केले आदिवासीने, इतके मोठे काम केले आदिवासीने. मग इतकं मोठं काम करणारे बिरसा मुंडा, तंट्या भिल्ल, नाग्या कातकरी अशा सर्वच आदिवासी क्रांतिकारकांना, बहुजनवादी महापुरुषांना, त्याचप्रमाणे माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री आणि माता अहिल्यादेवी अशा सर्वच महामातांना तुमच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी अक्षय साळवे या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः बौद्धजन हितवर्धक सामाजिक संस्था गोहे यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मंचावरती उपस्थित असणारे मग सन्माननीय गणेशजी कसबे असतील, आमचे सहकारी मित्र व्याख्याते, अशी सर्वच मंडळी. खरं तर आयोजकांनी मला फक्त वीस मिनिटं बोलण्यासाठी वेळ दिला, त्यामुळं अनेक मुद्दे मांडायचे म्हणून मी सुरुवात करतोय. सर्वांचाच उचित तो मान सन्मान आणि आदर राखत मी बोलण्यासाठी सुरुवात करतोय. खरं तर तो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचा दिवस होता आणि बाबासाहेब हसत मुखानं संसदेबाहेर येत असतात. अचानकपणे पत्रकारांचं लक्ष बाबासाहेबांकडे वेधलं जातं. पत्रकार पळत पळत बाबासाहेबांकडे जातात आणि बाबासाहेबांना प्रश्न करतात की बाबासाहेब, बाबासाहेब आज तुम्ही हसताय, आज तुम्ही आनंदी दिसताय, या आनंदामागचं कारण आम्हाला कळू शकेल काय? त्यावेळेस हसत मुखाने बाबासाहेब म्हणतात, अरे कालपर्यंतचा राजा, कालपर्यंतचा राजा इथल्या राजमातेच्या पोटी जन्म घ्यायचा, पण इथून पुढचा राजा मतपेटीमधून जन्म घेईन. राजा मतपेटीमधून जन्माला आणण्याचं काम हे कोणी केलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. खरं तर वामनदादा कर्डक नावाचा या भारतातला एक सुप्रसिद्ध कवी काय म्हणतो की तुझीच कमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही. याचाच अर्थ आम्ही सरपंच झालो, याचाच अर्थ गस्ते साहेब आम्ही जिल्हा परिषदेला निवडून आलो, पंचायत समितीला निवडून आलो, अरे आमदार झालो, खासदार झालो, मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो, या भारताचा पंतप्रधान आणि राष्ट्रपती सुद्धा झालो. ही पुण्याई कोणाची आहे? तर ही पुण्याई आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळं जर कोणी आम्हाला म्हणत असेल की तुमच्या बाबासाहेबांनी काय केलं, तर छाती ठोकून सांगा, तुमचा पंतप्रधान आणि तुमचा राष्ट्रपती सुद्धा ज्या संविधानाच्या माध्यमातून निवडून येतो ना, ते संविधान लिहिण्याचं काम आमच्या बापानं केलंय, हे आपल्याला सर्वांना माहीत असलं पाहिजे. खरं तर गेल्या वेळेस मी तुमच्या समोर होतो त्यावेळेस विषय मांडला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे सर्वव्यापी विचार. ह्या वेळेस मी थोडासा अँगल चेंज केलाय, कारण तेच तेच सांगणं ही आंबेडकरवादाची चळवळ नाही, काहीतरी नवीन असलं पाहिजे. आणि म्हणून इथं तरुणाईच्या अनुषंगानं आज तुमच्या समोर मी बोलणार आहे. पण हे बोलत असताना इथं बसलेल्या प्रत्येकाला एक गोष्ट माहीत असली पाहिजे की आपण नेमकी बाबासाहेबांची जयंती का साजरी करतोय, का बाबासाहेबांची जयंती साजरी करायची, का छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करायची, का महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती साजरी करायची. आपल्याकडे खूप पैसे झालेत का? झालेत का? अरे बोला, आपल्याकडे खूप पैसे झालेत का? बरं, बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यापेक्षा आपण आपल्या आजोबांची जयंती साजरी करू ना. करतोय का आपण आपल्या आजोबांची जयंती, आपल्या पंजोबांची, आपल्या खापर पंजोबांची? नाही करत. का करत नाही? तर आपल्या आजोबानं, आपल्या पंजोबानं किंवा आपल्या खापर पंजोबानं असं काही केलंच नाही.
की आपण त्यांची जयंती साजरी करावी, पण आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करतोय, आपण शिवरायांची जयंती साजरी करतोय का? तर त्यांनी त्यावेळेस इतकं मोठं कार्य केलं म्हणून आपण स्वाभिमानाने आज उभे राहू शकतोय, म्हणून आपण हक्काच्या जागा आणि माणसाप्रमाणे आपल्याला वागणूक भेटते, म्हणून आपण खऱ्या अर्थाने त्या महापुरुषांची जयंती साजरी करत असतो. खरं तर तरुणाईवरती आज तुमच्या समोर मी संवाद साधणार आहे. खरं तर ह्यावेळेस डायलॉग बाजी करायचीच नाही ठरवलंय फक्त. आणि इथं तरुण किती आहेत? एकदा हातवरती करा बरं. तरुण किती आहेत? आला आजी तरुण आहेत, जोरदार टाळ्या. मनानं माणूस तरुण असलं पाहिजे, मनानं तरुण असलं पाहिजे, कारण नुसतं शरीरानं तरुण असून चालत नाही. तुम्ही शरीरानं तरुण आहात, पण तुम्हाला एखादं काम सांगितलंय आणि तुम्ही जर ते करू शकत नसाल तर त्याला काही अर्थ नसतो. खरं तर ज्यांना आपण उच्च शिक्षित म्हणतो अशा सोसायटीमधलं दहावीचं पोरग, नुकतीच परीक्षा झाली होती आणि ही परीक्षा झाल्यानंतर त्या पोरानं आपल्या वडिलांकडे हट्ट केला. काय हट्ट केला की बाबा बाबा मला आयफोन पाहिजे. बाबांना पगार किती होता तर साठ हजार. पण बाबांच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग वेगळं होतं की मुलाच्या लग्नासाठी, मुलाच्या शिक्षणासाठी आपण काही पैसे साचवून ठेवूयात. आणि त्या पैसे साचवून ठेवण्यापायी ते वडील मुलाला म्हणाले, बाळा एवढं वर्ष जाऊ दे, तू दहावी पास झालाय, आता अकरावीला गेलाय, तू ज्यावेळेस बारावी पास होशील त्यावेळेस मी तुला आयफोन घेऊन देईल. पण उच्च वर्गातल्या त्या मित्रांसोबत तो फिरत होता, त्यांच्याकडे चांगल्या गाड्या होत्या, आयफोन सारखे दीड दीड लाखाचे मोबाईल होते आणि ते त्या पोराला कुठेतरी कमीपणा वाटायला लागला. अरे आपला बाप हा I T सेक्टरमध्ये कामाला आहे आणि आपल्याला साधा आयफोन घेऊ देऊ शकत नाही. त्या पोरानं ते मनावरती लावलं. ते पोरग दुपारच्या वेळेस त्याची आई बाजारात गेली होती, वडील कामाला गेले होते, पोरग गेम खेळत होतं. त्याच्या डोक्यात विचार आला, अरे आपल्या बापानं आपल्याला मोबाईल दिला नाही. आणि हाच प्रश्न मनामध्ये घेऊन ते पोरग त्या दहाव्या मजल्याच्या इमारतीवरती गेलं आणि दहाव्या मजल्याच्या इमारतीवरून त्या पोरानं उडी मारली. आणि उडी मारण्याच्या अगोदर त्याच्या घरात जो मोबाईल होता त्याच्या स्टेटसला ठेवलं होतं, अरे नाद केला पण नाद वाया गेला. बघा आजची किती भयानक परिस्थिती आहे की वडिलांना साठ हजार पगार आहे, घरात टीव्ही आहे, फ्रीज आहे, कूलर आहे, चांगलं गेम बिम खेळतोय, पण वडिलांना वडिलांनी साधा मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून त्या पोरानं आत्महत्या केल्या. बाबासाहेबांची जयंती आम्ही का साजरी करायची कसबे साहेब? तर याच्यासाठी साजरी करायची की त्या पोराला कळलं पाहिजे की मोबाईल भेटला नाही म्हणून आत्महत्या करायची नसते. तर ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी आपल्या समाजासाठी कार्य केलं, आपल्या घरादारासाठी कार्य केलं, त्याच्यासारखे आपण केलं पाहिजे. सोळा वर्षी शिवाजी महाराजां शिवाजी महाराज सोळाव्या वर्षी स्वराज्य निर्माण करतात. आणि का करतात तर आपल्या आईची आणि वडिलांची इच्छा आहे की इथलं स्वराज्य झालं पाहिजे, इथल्या कष्टकऱ्याचं, इथल्या कामकऱ्याचं, इथल्या सर्वसामान्य माणसाचं हे स्वराज्य असलं पाहिजे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज लहान असताना स्वराज्य निर्माण करतात. बाबासाहेब आम्ही का वाचायला द्यायचे, छत्रपती शिवराय आम्ही का पोरांना वाचायला द्यायचे, तर त्या पोरांना कळलं पाहिजे की आपलं सतरावं वर्ष असेल, सोळावं वर्ष असेल, हे मरणासाठी नाही. त्या पोराला काय वाटलं होतं माहितीये का? त्याची मानसिकता अशी झाली होती की आपण कमकुवत आहोत, आपल्याकडे आपला बाप लक्ष देत नाही आणि आपल्याला मोबाईल घेऊन दिला नाही. मला काय म्हणायचंय, सर्वसामान्य घरातलं आंबेडकरवादी विचार ऐकणारं पोरग, वाचणारं पोरग करेल का आत्महत्या करेल? अरे तो म्हणेल, अरे आमची परिस्थिती काय होती, काल खायला नव्हतं, अरे आज लय भारी खातोय, म्हणेल का नाही? काल घालायला कपडे नव्हते, आज आम्ही टायकोटात फिरतोय. काल आमच्याकडे गाड्या नव्हत्या, किमान टू व्हीलर ती आली. ही मानसिकता कशामुळे होते? तर ही मानसिकता आम्हाला पुस्तक वाचण्यामुळे होते. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुमच्या पोराला जयंती आल्यानंतर मला माहित आहे की तुम्ही एक ड्रेस घेऊन देता, देता का नाही? एकदा भूक लागले का? जरा बोला बोला, देता का नाही? मोठ्यानी देता का नाही? पोराला एक ड्रेस घेऊन देता, पोराला बुट घेऊन देता, देता ना? आणि काही पालकांनी मोबाईल सुद्धा पोराला दिले असतील, देण्याबद्दल वाद नाहीये. मला काय म्हणायचंय की जर दर वर्षाला आमचे पालक जर पोरांना ड्रेस घेऊन देत असतील, आमचे पालक त्याला बुटे घेऊन देत असतील, तर आमच्या पालकांनी दरवर्षाला बाबासाहेबांची दोन हजाराची पुस्तकं दिलेत का हो? एकदा हात वरती करा बरं, कोणी कोणी दिलेत? कोणी दिलेत? मग आम्ही विचार करणं गरजेचं आहे. आज जर आमचं पोरग जर चार पोरांबरोबर फिरायला लागलं आणि उद्या एखाद्याने त्याच्या मनामध्ये जर काही भरवायचा प्रयत्न केला, अरे तुझ्याकडे काहीच नाही, तू काय जगून करतोय, माझ्याकडे बघ एवढं आहे, माझ्याकडे तेवढं आहे, मग काय करणार आहात? त्याच्या विचारांची मशागत होण्यासाठी त्याला पुस्तक दिलं पाहिजे का नाही? आम्ही काय म्हणतोय की आमचं पोरग सरकारी नोकरीला लागलं पाहिजे, आमचं पोरग पुढे जाऊन चांगल्या पगाराची नोकरी घेतली पाहिजे. आणि त्या पालकांना विचारलं मग पोराला पुस्तके दिली का, तर ते म्हणते नाही.
आणि मग आम्ही जयंत्या साजऱ्या करतोय, आम्ही प्रवचन आणतोय, आम्ही बाबासाहेबांच्या जयंतीला पाच पाच हजाराचे फटाके वाजवतोय, आम्ही डीजेवरती मुन्नी बदनाम हुई की गुलाबी साडी आणि लाल लाल लावतोय. लावण्याबद्दल वाद नाही हा, पण आमच्या पोरांना आम्ही कधी दोन हजाराचे पुस्तक आणून दिलीत का? आम्ही गरीब आहेत का हो? म्हणजे गाडगे बाबा म्हणाले होते की एक वेळ तुमच्या घरामध्ये खायला नसलं तरी चालेल, पण पोरांना तुम्ही पुस्तकं दिली पाहिजे. आम्ही बाबासाहेबांचा जयघोष करतोय, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करतोय, पण हा जयघोष करत असताना स्वतःसाठी राहण्यासाठी नाही तर पुस्तकासाठी ऑर्डर आलेली आहे, उरकणार आहे मी. फक्त साहेब विनंती काय माहित आहे का तुम्हाला सांगतो मी, पाच मिनिटात उरकतो. पोरांना आहे ना, पोरांना फुले शाहू आंबेडकर का कळले पाहिजे, तर त्यांनी कसं वागावं हे कळलं पाहिजे. पाच मिनिटं घेतो, काही हरकत नाही. तर तुम्हाला मी सांगतोय की आता स्टोरी नाही सांगत, डायरेक्टली टिपमध्ये जातो, काही हरकत नाही. पुस्तकावरती प्रेम करणारा जगातला सर्वात पहिला बाप कोणता होता ना, तो रामजी बाबा होता, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपलं पोरगं बेवडं नाही झालं पाहिजे, आपल्या पोरानं गाय छाप नाही खाल्ली पाहिजे, आपल्या पोरानं सिगरेट नाही खाल्ली पाहिजे, तर एक वेळ तुमच्या जयंतीमध्ये डीजे लावू नका, पण पोरांना दोन हजाराची पुस्तकं घ्या. हे सांगण्यासाठी अक्षय साळवे नावाचा पोरगा आला. हे सांगण्यासाठी मला माहित आहे, मी अनेक ठिकाणी भाषणं करतो की बाबासाहेबांनी काय केलंय, बाबासाहेबांनी रिझर्व्ह बँकेसाठी काम केलंय, बाबासाहेबांनी कामगारांसाठी काम केलंय, महिलांसाठी काम केलंय, बाबासाहेबांनी इतकंच काय तर बाबासाहेबांनी परकीय देशांसाठी कशी अर्थव्यवस्था असली पाहिजे याच्यासाठी काम केलंय. पण हे तुम्हाला आज सांगणार नाही, कारण की इथं आमचा पोरगा कसा घडावा हेच आम्हाला माहित नाही, जगाची अर्थव्यवस्था आम्हाला काय सांगायची. आणि म्हणून की बाबासाहेबांकडून आम्ही काय शिकायचंय, फक्त पाच मिनिटं घेऊन पुढचं नियोजन आहे साहेबांना की फक्त पाच मिनिटं घेतो की बाबासाहेबांकडून आपण काय शिकायचं. बाबासाहेबांनी जे जे कार्य केलंय त्या कार्यामधून तुम्हाला फक्त चारच पॉईंट सांगतो, बाकीचे पॉईंट आपण हे करूयात, स्किप करूयात. की पहिल्यांदा तुमच्या पोराचं ध्येय निश्चित आहे का हे तुम्ही बघून घ्या. कारण आज तुम्ही सुद्धा आहात, तुम्हाला जर विचारलं की पुढे जाऊन आयुष्यात काय करायचंय, तर कसबे साहेब सांगता येत नाही माणसाला की पुढे जाऊन आपल्या आयुष्यात काय करायचंय. माणसं कोणती यशस्वी होतात हो? माणसं तीच यशस्वी होतात की ज्यांना माहीत असतं की आपल्याला कुठे जायचंय. तुम्हाला जर एस टी मध्ये बसायचंय आणि गोव्याच्या जयंतीला जायचंय, त्याला हेच माहीत नाही की आपल्याला कुठे जायचंय, तो येईल का गोव्याच्या जयंतीमध्ये?
नाही येणार. म्हणून तुमचं ध्येय निश्चित असलं पाहिजे. इथं बसलेल्या पालकांना विनंती आहे की घरी जा आणि आपल्या पाल्याला विचारा की बाबा तुला काय व्हायचंय, त्याचं पहिल्यांदा तुम्ही ध्येय निश्चित करा. कारण जर ध्येय निश्चित नसेल तर माणूस यशस्वी होत नाही. बाबासाहेबांचा विचार करा ना, बाबासाहेब का अभ्यासायचे? तर बाबासाहेब याच्यासाठी अभ्यासायचे की बाबासाहेबांना ज्यावेळेस बाबासाहेब एस एस सी करत होते त्यावेळेस बाबासाहेबांना प्रश्न विचारला की पुढे जाऊन तुला काय करायचंय, त्यावेळेस बाबासाहेब म्हणले अरे गुलामगिरीमध्ये सडत पडलेला समाज मला टायकोटामध्ये आणायचा आहे. आज अक्षय साळवे नावाचा नाही तर भारतातले कित्येक दलितांची पोरं टाय सुटामध्ये कलेक्टर आणि मंत्री झाले, ही पुण्य आहे बाबासाहेबांचे. म्हणून पहिल्यांदा आपल्याला माहीत असलं पाहिजे की आपण ध्येय निश्चित का करायचं. दुसरी गोष्ट बाबासाहेबांकडून काही शिकायची तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर तुमचा व्यक्तिमत्व विकास. जगाच्या पाठीवरती तुम्हाला जी माणसं ओळखतात ना की तुम्ही कपडे कसे घातलेत याच्यावरून ओळखतात. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलंय की माझ्या समाजातल्या पोरांनी कसं राहिलं पाहिजे, टाय बूट आणि सुटात राहिलं पाहिजे. तुम्ही बघा ना, एखादा एखादा कलेक्टर येऊ द्या आणि तो एकदम खराब कपड्यामध्ये आला, तुम्ही हात मिळवशाल, तुम्ही त्याला विचारशाल, पण तो जर टायकोटामध्ये आला तर तुमच्या तुमच्या समोर त्याची वेगळी मानसिकता निर्माण होते. म्हणून तुम्ही त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि सध्याच्या काळी तुम्हाला इंग्लिश आलंच पाहिजे, तुमच्या पोरांना इंग्लिश आलंच पाहिजे, त्याच्यासाठी पर्यायानं क्लास लावा. का तर आज तुम्ही जी मल्टीमीडिया स्किल आहेत किंवा जर एखादी कंपनी आहे, तुमच्या पोराला जर इंग्लिश येत असेल, खोटं सांगत नाही, तुमच्या पोराला चांगलं इंग्लिश येत असेल तर पस्तीस ते चाळीस हजार रुपये पगार मिळतो. पण जर तुमचं पोरगं एम ए झालं आणि त्याला इंग्लिश येत नसेल तर ते गाड्या लोडिंग करायला असतं. म्हणून बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की आमच्या पोरांनी इंग्लिश शिकली पाहिजे. कशासाठी? तर जगाच्या पाठीवरती इंग्लिश आहे, जगाच्या पाठीवरती जे ज्ञान आहे ते इंग्लिशमध्ये आहे. आणि म्हणून आणि पाचवी गोष्ट की आमच्या पोरांना जर नाहीच नोकऱ्या लागला कसबे साहेब, तर आमच्या पोरांनी स्वतःचे उद्योग धंदे निर्माण केले पाहिजेत. हे सांगणारा सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आता तुम्ही म्हणशाल कसं काय, तर बाबासाहेबांनी मुंबईमध्ये कंपनी स्थापन केली होती. कशाची? तर आपण जे शेअर मार्केट बघतो ना, आता काल काल परवाची पोरं शेअर मार्केटमध्ये जायला लागली उच्च वर्णातली. बाबासाहेब त्या काळी शेअर मार्केटची कंपनी बाबासाहेबांनी काढली होती. आणि बाबासाहेब शेअर मार्केटचे जे काही शेअर्स आहेत ते कसे घ्यायचे, सेल कसं करायचं हे सांगत होते. दुर्दैवाची गोष्ट, जातीयतेचा फटका बाबासाहेबांना बसला आणि जे काही क्लायंट आहेत, त्यांची गिरायक आहेत, ती त्यांची जात महार आहे म्हणून त्यांनी सोडून दिलं. ना इलाजास्तव बाबासाहेबांना आपला व्यवसाय बंद करावा लागला, पण दुसरा व्यवसाय बाबासाहेबांनी चालू ठेवला होता, तो वकिलीचा व्यवसाय. म्हणून जर आमच्या पोरांना नोकऱ्या लागल्या नाही तर आत्महत्या करायची नाही, अरे स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आणि स्वतःचा व्यवसाय निर्माण करायचा आणि समाजाला दाखवून द्यायचं की बाबासाहेब म्हणले होते त्याप्रमाणे. आणि जाता जाता साहेब फक्त दोन उदाहरणं देतो आणि पाच मिनिटात उरकतो की रंगा पाटील नावाचा एक गावातला प्रमुख होता आणि एक बाळा नावाचा पोरगा पुण्यामध्ये एमपीएससी करत असतं. पुण्यामध्ये एमपीएससी करत असताना त्याच्या घरचं वातावरण कसं, तर नुकतीच आई सरपंच झालेली असते. आई सरपंच झालेली आहे. अशा घरात वातावरण कसं असेल हो? वातावरण आनंदी होतं, वातावरण खुशीमध्ये होतं. दहा पंधरा दिवस गेले, बाळ्या पुण्याला एमपीएससी करण्यासाठी आला आणि दहा पंधरा दिवस होतायत ना होतायत तर बाळ्याच्या वडिलांचा फोन आला की बाळ्या तुझ्या आईला समजून सांग. अरे बाळ्याला काही कळलं नाही, आपली आई दहा पंधरा दिवस झाले सरपंच झालेली आहे आणि वडील असं का म्हणतायत की तुझ्या आईला समजून सांग. बाळ्याला काही कळलं नाही. बाळ्याने फोन ठेवला. पंधरा मिनिटामध्ये परत आईचा फोन आला आणि आई म्हणायला लागली, बाळ्या तुझ्या वडिलांना समजून सांग. बाळ्याला काही कळलं नाही, अरे आपली आई सरपंच झालेली आहे, आपले वडील म्हणतात तुझ्या आईला समजून सांग आणि आई म्हणते वडिलांना समजून सांग. पोरग कसं बसं झोपी गेलं. दुसऱ्या दिवशी त्या पोरानं शिवाजीनगरचं स्टँड गाठलं आणि ते गडचिरोलीला आपल्या गावाकडे गेलं. गावाकडे गेल्यानंतर गावामध्ये उपंद्र्याच्या आतमध्ये पाऊल टाकणार तर आतमध्ये कडाक्याची भांडणं चालली होती. पोराला काही कळलं नाही, अरे काय चाललंय, फोनवरती सुद्धा भांडणं, आता सुद्धा भांडणं. पोरग आतमध्ये गेलं. जसं पोरग आतमध्ये गेलं तसं बाळ्याचे वडील बाहेर आले आणि म्हटले, बाळ्या तुझ्या आईला समजून सांग. पोराला काही कळलं नाही नेमकं काय झालंय. तर त्या बाळ्याचे वडील बोलू लागले, बाळ्या दलित समाजासाठी आरक्षित सरपंच पदाची जागा आलेली होती, रंगा पाटलानं पॅनल उभं केलं, तुझ्या आईला निवडून आणलं, का तर तुझी आई दलित आहे म्हणून दलित समाजाची सरपंच पदाची जागा आहे. रंगा पाटलानं पॅनल उभं केलं, पॅनलच्या सहकार्यानं तुझी आई सरपंच झालेली आहे. मग पोरा तुझी आई जर रंगा पाटलामुळं सरपंच झाली असेल तर आता रंगा पाटील जे काम सांगतायत तर ते काम तुझ्या आईने केलं पाहिजे. त्यावेळेस त्या बाळ्याची आई पुढे आली आणि म्हणायला लागली, बाळ्या रंगा पाटलानं पॅनल केलं हे खरं आहे, मला निवडून आणलं सुद्धा खरं आहे, पण रंगा पाटलानं पॅनल उभं केलं, मला निवडून आणलं, पण दलित वस्तीसाठी आलेला निधी रंगा पाटील हडपू पाहत आहे. सांग पोरा मी त्या कागदावरती सही कशी करू?
आवाज येतोय का? ते रंगा पाटलानं पॅनल उभं केलं. निरोची आवाज येतोय का? रंगा पाटलानं पॅनल उभं केलं आणि तुझ्या आईला निवडून आणलं. तर आता ज्या वेळेस रंगा पाटील सांगत आहेत ते काम तुझ्या आईनं केलं पाहिजे, त्यावेळेस त्या पोराची आई पुढे आली आणि म्हणाली की बाळ्या, रंगा पाटलानं पॅनल उभं केलं, तुझ्या आईला निवडून आणलं, पण